नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत महाराष्ट्रातील महत्त्वपूर्ण दहा बाजार बाजार समितीमधील कापूस या शेतमालाचे बाजारभाव. तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. कापूस बाजारभाव हिंगणघाट बाजार समिती हिंगणघाट येथे अकरा हजार क्विंटलची आवक होती. कमीत कमी सहा हजार नऊशे रुपये, जास्तीत जास्त सात हजार दोनशे साठ रुपये, त्याचप्रमाणे सात हजार एकशे ऐंशी रुपये ॲव्हरेज दर कापसाला भेटला. कापूस बाजारभाव राळेगाव बाजार समिती राळेगाव येथे आठ आठ हजार क्विंटलची आवक होती. कमीत कमी सहा हजार नऊशे रुपये, जास्तीत जास्त सात हजार चारशे एकवीस रुपये, त्याचप्रमाणे सात हजार एकशे पन्नास रुपये ॲव्हरेज दर कापसाला भेटला. मित्रांनो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. मित्रांनो, एका व्हिडिओमध्ये सर्व बाजार समित्याचे भाव कव्हर करणं पॉसिबल नाही, त्यासाठी मी एक WhatsApp ग्रुप बनवला आहे. तिथे तुम्हाला डेली बेसिसवर सर्व शेतमालाचे बाजारभाव पाहायला मिळतील. तर लिंक जी आहे डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, जॉईन करा. कापूस बाजारभाव वर्धा बाजार समिती वर्धा इथे चार हजार सहाशे पन्नास क्विंटलची आवक होती. कमीत कमी सहा हजार आठशे पन्नास, जास्तीत जास्त सात हजार चारशे एकवीस, त्याचप्रमाणे सात हजार एकशे सत्तर रुपये ॲव्हरेज दर कापसाला भेटला. कापूस बाजारभाव सावनेर बाजार समिती सावनेर येथे चार हजार क्विंटलची आवक होती. कमीत कमी सात हजार रुपये, जास्तीत जास्त सात हजार चारशे एकवीस रुपये, त्याचप्रमाणे सात हजार पन्नास रुपये ॲव्हरेज दर कापसाला भेटला. मित्रांनो, व्हिडिओला लाईक करत चला, कारण एकमेव तेच मोटिवेशन आहे मला वेगवेगळे नवीन व्हिडिओ बनवण्यासाठी. तुमचं लाईक जर केला तर काही जात नाही. कापूस बाजारभाव सिंदी सेलू बाजार समिती सिंदी सेलू इथे चार दोन हजार चारशे त्रेसष्ट क्विंटलची आवक होती. कमीत कमी सात हजार पन्नास, जास्तीत जास्त सात हजार चारशे एकवीस, त्याचप्रमाणे सात हजार दोनशे पाच रुपये ॲव्हरेज दर कापसाला भेटला. कापूस बाजारभाव नरखेड बाजार समिती नरखेड इथे दोन हजार दोनशे एकोणसत्तर क्विंटलची आवक होती. कमीत कमी सात हजार चारशे रुपये, जास्तीत जास्त सात हजार चारशे वीस, त्याचप्रमाणे सात हजार चारशे दहा रुपये ॲव्हरेज दर कापसाला भेटला. कापूस बाजारभाव अकोला बाजार समिती अकोला इथे एक हजार आठशे अठ्ठावीस क्विंटलची आवक होती. कमीत कमी सात हजार चारशे एकवीस, जास्तीत जास्त सात हजार पाचशे तेरा, त्याचप्रमाणे सात हजार पाचशे रुपये ॲव्हरेज दर कापसाला भेटला. मित्रांनो, व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर नक्कीच करा. कापूस बाजारभाव घाटंजी बाजार समिती घाटंजी इथे एक हजार आठशे क्विंटलची आवक होती. कमीत कमी सहा हजार आठशे, जास्तीत जास्त सात हजार तीस, त्याचप्रमाणे सात हजार रुपये ॲव्हरेज दर कापसाला भेटला. कापूस बाजारभाव पारशिवनी बाजार समिती पारशिवनी इथे तेराशे पंच्याहत्तर क्विंटलची आवक होती. कमीत कमी सहा हजार नऊशे पन्नास, जास्तीत जास्त सात हजार पंच्याहत्तर, त्याचप्रमाणे सात हजार तीस रुपये ॲव्हरेज दर कापसाला भेटला. कापूस बाजारभाव अकोला इथे बघू शकता एक हजार त्रेपन्न क्विंटलची आवक होती. कमीत कमी चौऱ्याहत्तरशे एकवीस, जास्तीत जास्त पंच्याहत्तरशे तेरा, त्याचप्रमाणे पंच्याहत्तरशे बारा रुपये ॲव्हरेज दर कापसाला भेटला. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये सांगा. आपलं जे चॅनल आहे WhatsApp चॅनल नक्कीच जॉईन करा, कारण तिथे मी डेली बेसिसवर तुमच्यासाठी जे बाजारभाव आहे ते अपडेट करत असतो. धन्यवाद.